रामकृष्ण हरी. मित्रांनो, मी शिरीष लहाडे, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवर धार्मिक प्रगत झालेले आहेत. आता आपण एक क्रमाने आपल्या आयुष्यात जे महत्त्वाच्या घटना आहेत त्याचा एपिसोड बनवत आहोत. किंवा लवकर कधी उठावं याच्याबद्दल एक एपिसोड झाला, आंघोळ केली तर कधी करावी, कशी करावी त्याच्याबद्दल झालं. त्याच्यानंतर देवपूजा करावी की नाही याच्याबद्दलचं आपल्याला एक एपिसोड झालेला आहे. आणि आता मला एक एपिसोड मी टाकतो की पन्नास वर्षानंतरची जी व्यक्ती आहे, म्हणजे स्त्री असो पुरुष असो, त्यांनी काळजीपूर्वक जगलं पाहिजे. की मी एवढ्यामध्ये पाहतो की लोक पाय घसरून पडले, खुबा मोडला, खुबा मोडला तर तो माणूस आयुष्यातून उठल्यासारखा होतो, त्याचा खुबा लवकर जोडला जात नाही, बदलला तरी त्याला अपंगत्व थोडंफार येतं आणि मग लोक घरातली सेवा करायला कंटाळून जातात. पूर्वीचा काळ जसं होतं की दहा दहा वर्ष बायका नवऱ्याची सेवा करायचे, आता महिनाभरामध्ये सगळे लोक कंटाळतात की मा माणसाची कुठं सेवा करत बसा, द्या दवाखान्यात ॲडमिट करून. त्याच्यामुळं प्रत्येकाने स्वतःच काळजी घ्यायची. त्याचे मी दोन तीन भाग करणार आहे. आज एक छोटासा भाग करतो तर की सुरुवात पहिले आपण करले की पन्नास वर्षानंतर जास्तीत जास्त करून साठ नंतर लवकर जाग येते. आता लवकर जाग का येते तर आपल्या शरीराची झीज कमी होते, आपल्याला दमणूक कमी होते. तरुण पोरं जसं व्यायाम होता, कामा धावपळ, त्यांना मग त्याच्यामुळे त्यांना आठ तासाची झोप गरजेची असते. पन्नाशी नंतर आपल्या झोपेचं सहा तासावर प्रमाण येतं की सहा तासाची झोप आपल्याला सफिशियंट होते. म्हणजे तुम्ही दहाला झोपला तर चार साडेचारलाच जाग येत, अकराला झोपला तर पाच साडेपाचलाच जाग येत. मग आपल्याला वाटतं मला एवढ्या लवकर जाग आली, मग माझं कसं काय काय पद्धत नाही. तुम्हाला झोप शरीराला गरज आहे तेवढीच ती झोप घेते, नंतर तुम्हाला जागव जागृत तुम्ही होता. तर लवकर जाग आली तर काय करायचं, तर सवयच नसते ना. सात साडेसातला उठायचं, मग निवांत आंघोळ करायची, नाश्ता करायचा की चालले ऑफिसला, ही सवय. आता साडेचार पाचला जाग आल्यावर काय करायचं, तर ही तुम्हाला दैवाने दिलेली देणगी आहे असं समजा. की सकाळी लवकर जाग आली, उठा, ध्यान करा, थोडासा लाईट व्यायाम करा. व्यायाम पन्नाशीनंतर खूप अगदी तरुणासारखा डंबेल उचल, अमुक उचल असं करू नका. जोर बैठका काही जणांना असतं, मी पन्नास जोर मारू शकतो आणि मग महिनाभराने जोर मारता मारता अटॅक आला आणि गेला. तुम्ही अनेक जिममध्ये पाहिलं असेल की जिम व्यायाम करता करता तरुण पोरंसुद्धा अटॅक येतं का, तो वाजवीपेक्षा जास्त वजन उचलायला जातात.
शरीर सांगतंय की तुला घाम फुटलाय, तर तुम्हाला दम लागलाय, तरी पण इतरांना मी काय किती कणखर हे दाखवण्यासाठी प्रयत्न केला जातो. तर छोट लाईट व्यायाम करा. मी नेहमी परवाच्या एपिसोड पिटीचे व्यायाम हे सगळ्यात मस्त, तो अष्टांग योग आणि सगळं शरीराला व्यायाम होतो. पिटीचे छोटेसे जे पाच सहा व्यायाम आहेत ते केल्याने शरीरातल्या नसांना नसा मोकळ्या होतात आणि तुमचं शरीर ताजं तवानं होतं. तर सकाळी आंघोळ करायच्या आधी एकदा फिरून या, चक्कर मारून या. चाललं तर पाहिजेच. तुम्ही चालत राहिला तर तुमचे गुडघे शेवटपर्यंत तुम्हाला साथ देणार आहेत. तुम्ही जर जास्त म्हणजे चालायचा प्रयत्न केला नाही तर गुडघे आपोआपच जाम व्हायला सुरुवात होते आणि मग गुडघे दुखतात, चालता येत नाही, मग काही दिवसांनी गुडघे बदला, असे प्रयत्न होतो. म्हणून काय करायचं, उठलं की थोडंसं घरात लाईट व्यायाम करायचा, एक चक्कर मारून यायची, आले की आंघोळ करा, दाढी करा, रोज दाढी करा. आपण छान राहिलं स्वच्छ मस्त की आपल्याला फ्रेश वाटतं. पावडर लावा, स्नो लावा, पॉशमध्ये राहा. जुने मळके कपडे घरात घाला असं नाही, चांगले कपडे घाला. एवढं कमवलं आहे ना, छान राहा. तुम्ही छान कपडे घातले, तुम्ही छान दाढी केली तर तुम्हाला फ्रेश वाटणार. आणि या वयामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर उत्साही राहणं हे फार गरजेचं. पण तुम्ही जर मळके कपडे घातले, दाढीच केली नाही आठ आठ दिवस, तर तुमचं तुम्हाला एकदम उत्साह गेल्यासारखं होतं. मग आंघोळ, दाढी आंघोळ झाली की पूजा करा, एखादी पोथी वाचण्याचा प्रयत्न करा. झालं आपल्याला आता जे तर पन्नाशीचे लोक तर नोकरीला जातात, त्यांना ऑफिसला जायची घाई असते. जे रिटायर झालेले आहेत मग त्यांनी सगळं झालं की नाश्ता करावा नऊ साडेनऊला, पुस्तक पेपर वाचत मस्त आराम करावा. कारण सकाळी उठला तुम्ही पाचला, तुम्हाला एक साडे दहा अकराला थोडीशी गुंगी येऊ शकते. तर आपलं दिवाणवर पडायचं, पुस्तक वाचा, पेपर वाचा, वाटलं पाच दहा मिनटं झोप आली, गुंगी येते पाच दहा मिनटाच्या वर काही ती झोप येत नाही, पण झोपाय पाच दहा मिनटाचे डोळे मिटून पडायला काहीच हरकत नाही. आता चालणं आहे, चालताना हळूच चालायचं. काही लोकांचं आहे का मी जोरात भरभर चालले शरीराला, तुमचं हृदय पन्नाशी नंतर नाजूक व्हायला लागतं, त्याच्यामुळं चालताना हळू चालायचं. छातीवर दम लागायला लागला की बसून घ्यायचं. छातीत दम घोटलाय आणि तरी मी चालणार असं अजिबात हेकेकपणा करायचा नाही, कारण शरीर तुम्हाला संकेत देते की बाबा तुझं हृदयावर ताण आलेला आहे. मग तुम्ही ताण हृदयावर आले असताना सुद्धा चालला तर तुम्हाला अटॅक येणार म्हणजे येणार. त्याच्यामुळे वाटलं असं तुम्हाला छातीत दम लागलाय, श्वास लगेच तिथं आहे तिथं पाकावर बसा, दगडावर बसा, शांत उभे राहा, लांब श्वास घ्या आणि माघारी फिरायचं, पुढं जायचं नाही.
नियमित चाललं पाहिजे. म्हणजे आज मी दोन किलोमीटर चाललो आणि चार दिवस घरी बसलो नाही का, असं होतं कामा नाही. आमचे <clears throat> नातेवाईक होत, ते रिटायर झाले, असे म्हणते, काय करता म्हणले शिरीषराव तुम्ही? मी बघा सगळे झाले का रोज पाच किलोमीटर फिरतो. मी म्हणलं तुम्ही मला करा काय करा, एक आठ दिवसांनी सांगा, मग मी पण येतो तुमच्यावर. मग आठ दिवसांनी म्हटलं फोन केला, म्हटलं काय चाललं आहे फिरायला? नाही हो म्हटलं, मी चार दिवस गेलो पण नंतर मग कंटाळा आला, मग ते राहिलं तर राहिलं, काय परत गेलोच नाही. म्हटलं म्हणून मी तुम्हाला सांगितलं मला आठ दिवसांनी फोन करा, कारण हे नव्याचे नऊ दिवस असतं, पण नियमितपणा तुमच्या चालण्यामध्ये आला पाहिजे. तुम्ही चालला तरच तुमची तब्येत चांगली राहणार आहे. आता महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, साठ वर्षानंतरचे लोक, पन्नास वर्षानंतर, की कपडे बदलायचे. आंघोळीला गेले ना आतमध्ये कपडे बदलायचे, तर आपल्याला अंडरपॅन्ट घालताना किंवा बायकांना सुद्धा एक पाय वर करायचं तर लोक पाय घसरून पडतात, खोबा मोडतो. म्हणजे नव्वद टक्के लोकांचे खोबे बाथरूममध्ये पाय घसरून पडल्यामुळं पडतात. त्याच्यामुळे भिंतीला टेकून कपडे घा बदलायचे. अजिबात मी तरुण आहे असा अभिप्राय, तुम्ही तरुण आहात सांगा, माझं वय बहात्तर आहे, अजून माझे केस ओरिजिनल काळे, मिशा पांढऱ्या झाल्या, पण अभिमान धरायचा नाही, आपण काळजीच घ्यायची. भिंतीला टेकून कपडे बदलायचे, आतमध्ये यायचं, बेडवर बसून पॅन्ट घालायची. बायकांनी सुद्धा पंजाबी ड्रेस घालायचा, बेडवर बसून तुमची सलवार घाला. साडी नेसायची झाली आतमध्ये बाथरूममध्ये साडी बदलायचा प्रयत्न करू नका. ओलं असतं, पाय घसरून पडला, तुमचा खोबा मोडला, तुमची सेवा करायला कोणालाही वेळ नाही. त्याच्यामुळे तुमची काळजी तुम्ही घ्यायची की कोणी नावं ठेवत नाही. आतमध्ये येऊन कपडे बदलले, दरवाजा लावून घ्या आपल्या खोलीचा. पण कपडे बदलताना दिवाणवर बसून बदला, बाथरूममध्ये बदलायचं झालं तर भिंतीला पाठ टेकवायची आणि मगच बदलायची. ही काळजी आपल्याला घ्यायची. रात्रीमध्ये लघवीला लागले, अंधारात धडपडत उठू नका. थोडेसे पैसे खर्च करा, पाच शंभर रुपये, आणि आपल्या बेडच्या जवळ लाईटचं बटन करून घ्या. उठायचं झालं बटन दाबा, दोन मिनटं बसून राहायचं उठल्याबरोबर. उठलं लगेच चालायचं असं नाही करायचं. का असतं की झोपल्यानंतर आपल्या शरीरातल्या मेंदूला रक्तपुरवठा शांत झालेला असतो, हृदय हळूवार काम करायला सुरुवात करतं. तुम्ही अचानक उठला आणि चालू झाला तर मेंदूला रक्तपुरवठा न झाल्यामुळं ब्रेन स्ट्रोक होऊ शकतो किंवा मग चक्कर येते. अचानक वारं लागलं बाथरूममधलं की चक्कर येते. त्याच्यामुळं उठलं की एक दोन मिनटं बसायचं, डोक्याला चोळायचं, गालाला चोळायचं, हातपाय चोळायचं, ज्याच्यामुळं रक्ताभिसरण चालू होतं. आणि मग मग ते तुम्ही दीडला उठा, दोनला उठा, हे करायचं दोन मिनटं आणि मगच उठून टॉयलेटला जायचं.
अंधारामध्ये जायचं काय होतं, काही वेळा चप्पल आडवी येते आपण काढलेली, पा माणूस तोंडावर पडतो, पाय घसरून पडतो, अंधारात दिसत नाही ना. काय वेळ नातवाने कोणीतरी टाकलेला चेंडू राहतो, पाय अडकवतो दिवाणामध्ये किंवा खाली काही जाजम असेल त्याच्यात पाय अड मी पाहिलेलं एक बाई सकाळीच उठल्या आणि त्या सतरंजीच्या याच्यामध्ये पाय अडकल्या, पडल्या, खोबा मोडला, वर्षभर झोपून होत्या. काही गरज नाही ना असं धडपड उठायची. उठलं की दोन मिनटं डोळ्याला अंधारासुद्धा दिसतं, दोन मिनटं बसला की अंधाराची सवय होते. त्याच्यामुळे कोणती गोष्ट उठला की दोन मिनटं बसायचं, मगच चालायला सुरुवात करायचं. आता त्याच्यानंतर आंघोळ झाली, सगळं झालं तर नाश्ता. म्हाताऱ्या माणसाला एकदम खाल्लेलं, पूर्वी तरुण वयामध्ये आपण सकाळी जेवण करूनच ऑफिसला जायचं, दुपारी थोडं लाईट खायचं, पुन्हा रात्री जेवण, तीन टाईम आपल्याला जेवण चालायचं. आता म्हाताऱ्या माणसाला काय होतं, म्हाताऱ्या माझ्या माणसाला राग येतो काही जण माणसं, आपण ज्येष्ठ नागरिक म्हणून नाही का, तर ज्येष्ठ नागरिकांना पचनशक्ती कमी होते, त्याच्यामुळं त्यांना काय होतं की भूक म्हणजे थोडं जास्त खाल्लं की जड होतं पोट, जड पोट झालं की जुलाबाचे त्रास होतात, जड होतो, गॅसेस होतात, मग गॅसेस झाले की ढेकरे यायला लागतात. थोडं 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 चार पाच वेळा खायचं. बायकोला सोन्याला सांगून ठेवायचं, मला एकदम जात नाही, मी नऊ साडेनऊला थोडंसं खाईल, पुन्हा अकरा वाजता थोडंसं खाईल, माझं माझं मला बाजूला काढून ठेव. दुपारी दीड वाजता जेवला तुम्हाला पुन्हा चार साडेचारला भूक लागू शकते, चार साडेचारला फळं खा, लाईट खा, पुन्हा तुम्हाला वाटलं आठ साडेआठला जेवण करा आणि त्याच्यानंतर काही खायचं नाही. पाणी भरपूर प्या. पाणी भरपूर पिला तर शरीरातला रक्ताभिसरण चांगली राहते, कातडीची शरीराची सुरकुत्या पडत नाहीत, तकतकत राहते. मग नाश्ता जेवण हे थोडं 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 जास्त वेळा केलं तरी चालेल. तीन वेळा जेवायच्या ऐवजी पाच वेळा जेवा, एक दीड दीड पोळी चार वेळा खा. काही नावं ठेवत नाहीत लोक. लक्षात एकदा समजून सांगितलं मला पचत नाही आहे, मला त्रास होईल, तर तुम्ही थोडं थोडं काढल्याने काय होतं, शरीराला त्याच्यावर पचनशक्तीला जे जठर आहे, आतडे आहे, यांच्यावर लोड येत नाही आणि मग ते पूर्ण पचन झाले की तुम्हाला संडासला साफ होतं, गॅसेस होत नाही, पोट जड होत नाही. त्याच्यामुळं अनेक रोगाचे जे मूळ आहे पोटाचे विकार, तो प्रकार होत नाही. त्याच्यानंतर महत्त्वाचं जे आहे की तुम्हाला दुपारी साठ वर्षानंतर वामकुक्षीची गरज असते. की शरीर जे आहे ते पूर्वीसारखं काम करत नाही, लवकर थकवा येतो. त्याच्या मी अजून तरुण आहे, मान्य आहे, अगदी अमिताभ बच्चन ऐंशी वर्षसुद्धा काम करतो ना, पंतप्रधान मोदी पंच्याहत्तर वर्ष झाले ते चौदा तास काम करता, पण अशा व्यक्ती हजारामध्ये दोन चार. आपण त्याच्यात मोडतो का? नाही मोडत ना. आपण उरलेल्या लोकांमध्ये मोडतो. तर दुपारी जेवण झालं की समजा एक वाजता तुम्ही जेवला, एक दोन अडीच वाजता पाठ टेकवायला हरकत नाही. एक अर्धा एक तास पाठ टेकवा, झोपायचं झोप लागली झोपा, नाही वाचलं तर आपलं ऑडिओ टी व्ही पा आपलं मोबाईल पाहत बसा. आणि जेवण करायचं तर ते पाठ टेकवण्यापूर्वी दोन तास आधी झालं पाहिजे. रात्रीचं जेवण सुद्धा तुम्ही आठला केलं तर तुम्हाला दहा साडेदहाला झोपायला हरकत नाही. दुपारचं जेवण एकला केलं तर अडीच तीनला पाठ टेकवायला हरकत नाही. पण जेवण केलं आणि लगेच पाठ टेकवली तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर आज आपण इथं थांबू. उद्या मानसिकदृष्ट्या कशी काळजी घ्यायची हे याचा एपिसोड मी तुम्हाला करेल. तर तुम्ही माझ्या एपिसोडला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, इतरांनाही पाठवा आणि माझ्या कॉमेंट्समध्ये, यूट्यूबच्या कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी जरूर लिहा. रामकृष्ण हरी.